शेटजी, काय सांगाल, आता सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका सगळीकडे चालू आहेत, माहोल गरमागरम होतोय. उद्या सत्तावीस तारीख आहे, शेवटचा दिनांक आहे, दिवस आहे उमेदवारी माघारी घ्यायचा. काय आता वर्णे गटामध्ये आणि नागठाणे गटाचा जर विचार केला, पण आपण वर्णे गटाचे एक बाबाराजेंचे प्रमुख व्यक्ती म्हणून आज या निवडणुकीला सामोरे जात आहे, आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. काय सांगाल या निवडणुकीबद्दल, सध्या काय वातावरण आहे?
उद्याचा दिवस मला वाटतं शेवटचा दिवस आहे अर्ज माघारी घेण्याचा आणि भाजप पक्षासाठी वातावरण अतिशय चांगलं आहे. वर्णे गटामध्ये नव्यानं पुनर्रचित झालेला मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये जुना वर्णे गट आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल आता तासगाव, जे मला वाटतं निगडी आणि असा वर्णे गण एक असा तयार झालेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा हा विभाग आहे. पहिल्यापासून भाऊसाहेब महाराजांना मानणारा, आदरणीय आमचे नेते सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे मानणारा, तसेच या विभागाचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी देखील अलीकडच्या एक दीड वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचं काम उभं केलेलं आहे या मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळं तशी कुठलीही अडचण भाजपच्या उमेदवारासाठी नाही आहे आणि अतिशय चांगलं वातावरण आहे.
आता <clears throat> पक्षातर्फे भाजप पक्षातर्फे अनेक जण इच्छुक होते. शिवेंद्रराजेंचे खरोखर ते निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत किंवा त्यांनी काम केले अनेक वर्ष शिवेंद्रराजेसोबत. आज ते थोडेसे नाराज आहेत, तर नाराजी संदर्भात काय त्यांना आपण ही करणार आहात का पुढे शिवेंद्रराजेंशी चर्चा करून?
नाराजी असणं स्वाभाविक आहे आणि कसं आहे, कार्यकर्ता म्हटलं की कार्यकर्ता अनेक प्रक्रियेतून घडत असतो. कार्यकर्ता व्यक्तिगत आयुष्यावर कुठंतरी दुर्लक्ष करून सार्वजनिक आयुष्यामध्ये वावरत असतो. अनेक मान अपमान सहन करून, अनेक वेळेला स्वतःचे पदरची पदरमोड करून, स्वतःचा पदरचा पैसा खर्च करून समाजामध्ये वावरत असतो, कामं करत असतो लोकांची. आणि अशा वेळेला स्वाभाविक आहे, निवडणूक आल्यानंतर कार्यकर्त्याला वाटतं की आपल्याला संधी मिळावी आणि लोकांसाठी काम करता यावं. परंतु एकच जागा असते, पंचायत समितीला दोन जागा आहेत, त्याच्यामुळं नेत्यांच्या समोर सुद्धा अडचणी असतात, त्यातून काही निर्णय नेत्यांनी घ्यावे लागतात. आणि मला वाटतं उद्या शेवटचा दिवस अर्ज माघारी घेण्याचा आहे. चित्र उद्या स्पष्ट होईल. मला खात्री आहे पूर्णपणे की आमचे सगळे कार्यकर्ते हे आदरणीय आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे नेते शिवेंद्रराजे भोसले यांना मानणारे आहेत, स्वतः बाबाराजे पक्षशिस्त मानणारे आहेत आणि सगळे कार्यकर्ते शिस्तीने चालणारे आहेत. त्यामुळे बाबाराजे जो आदेश देतील तो आदेश मानून काम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे मला वाटते कोणतीही अडचण होणार नाही. आज या ठिकाणी मेळावा आहे. आपले या विभागाचे युवा नेते राहुल गायकवाड सुद्धा इच्छुक होते. गेले पाच दहा वर्षे ते सुद्धा या विभागामध्ये अतिशय सातत्यानं काम करत असतात. गेल्या वेळेस सुद्धा मी या विभागातून निवडणूक लढवली होती. राहुल स्वतः इच्छुक होता, परंतु माझ्यासाठी सुद्धा तो त्यावेळेला थांबलेला होता. आणि आता देखील थोडीशी काही अडचणीमुळं त्याला पक्षाचा अधिकृत फॉर्म मिळाला नाहीये, तरी सुद्धा आज बाबाराजे या ठिकाणी येणार आहेत. राहुल संदर्भातली त्याची भविष्याची काय वाटचाल असेल ती भूमिका या ठिकाणी स्पष्ट करण्यात मला खात्री आहे जो आदेश बाबाराजे देतील तो राहुल सह इतर काही लोक ज्यांनी अर्ज भरलेले तो मान्य करतील आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण उद्यापासून मला वाटते सात दिवस आपल्याला प्रचाराला मिळणार आहे आणि निश्चितपणानं भाजपचा या मतदारसंघामध्ये विजय होईल.
तुम्ही म्हणताय की राहुल गायकवाडांना याच्यामध्ये थोडंसं हे करायला लागणार आहे, तर तुम्ही भविष्यात त्यांना राहुल गायकवाडांना कुठे संधी देणार आहात का? त्याशी संदर्भात शिवेंद्रराजेंशी काय चर्चा तुमची झाली का किंवा होणार आहे का?
संधी देणं हे काम नेत्यांचं असते आणि नेत्यांचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो, म्हणजे मी आज तुम्हाला उदाहरण देखील देईन. परवाच स्वीकृत संचालकांची स्वीकृत नगरसेवकांची निवड नगरपालिकेमध्ये झाली. रवी पवार नावाचा कार्यकर्ता माहीत असेल, अतिशय तळागाळातला कार्यकर्ता, किंतु त्या आपल्या जाकात नाक्यावर फक्त बरमोड्यावर असणारा कार्यकर्ता. रात्री बाबांनी फोन करून घेतलं की तू जा एका नगरसेवकाची ज्येष्ठ नगरसेवकाची गाठ घे, तो अर्ज भरून घे, आणि दुसऱ्या दिवशी स्वीकृत नगरसेवक म्हणून त्याला घेतलं. कार्यकर्त्याकडं तळमळीने लक्ष देणारा नेता आहे, त्याच्यामुळे राहुलला सुद्धा भविष्यकाळामध्ये चांगली जबाबदारी मिळेल किंवा आज काय तो सत्य निर्णय नेते देतील आणि थोडासा उद्या बाकी महाराज निघालेत, आता थोड्या वेळानंतर पोहोचतील आणि तेच त्यांच्या मनोगतातून राहुल संदर्भात त्यांच्या मनामध्ये जे काय आहे त्या भावना व्यक्त करतील आणि आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर थोड्या वेळाने मिळेल.
तुम्ही आत्ता.
चार मिनिटं चार.
बोलायचं.